मैत्रिणींनो, उद्या आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त मी स्वयंलिखित उखाणा तयार केलेला आहे. चला तुमच्या समोर सादर करते. ब्राह्मण विद्यालय माझी शाळा, व्हीजेटीआय मधून इंजिनिअरिंग आले करून. ब्राह्मण विद्यालय माझी शाळा, व्हीजेटीआय मधून इंजिनिअरिंग आले करून. प्रमोदरावांचं नाव घेते शेट्टीगारांची सून. कसा वाटला उखाणा मला कमेंटमध्ये सांगा हं. आणि खरं तर उद्या जर जी आपल्याला वटपौर्णिमा साजरी करायची आहे ना, ती केवळ आणि केवळ वडाच्या झाडापाशी जाऊन, मग ते वडाचं झाड लहान असो किंवा मोठं असो चालेल, पण कुठल्याही वडाच्या झाडाची फांदी तोडून ती आपल्या घरी आणून कृपया तुम्ही पूजा करू नका, कारण त्या फांदीची आपण पूजा करणार आणि दुसऱ्या दिवशी तिचे निर्माल्य होणार. त्यापेक्षा वडाच्या झाडाजवळ जाऊन थोडासा का होईना चांगला प्राणवायू घेऊ आणि ही पूजा जी आहे ती शास्त्रोक्तरित्या करू, जेणेकरून तिचे उचित फल आपल्याला सर्वांना प्राप्त होईल. कितीही घाई गडबडीत असाल, ऑफिसला जाणारे असाल, थोडासा वेळ नक्की काढा हो. आणि आपल्याला आवडत्या गोष्टींसाठी की नाही सखी, नक्की वेळ मिळतो. आणि पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा हे खरंच खूप चांगलं आहे आणि स्वतःच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा. त्यामुळे वैज्ञानिक असे हे कारण या सणाला प्राप्त झालेले आहे.